कोकणातील राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या Ratnagiri sindhudurg मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळवण्यावरून मागच्या अनेक दिवसांपासून जोरदार रस्सीखेच सुरू होती. येथे भाजपाकडून केंद्रीय मंत्री narayan rane तर शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्योगमंत्री uday samant यांचे बंधू Kiran Samant हे लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी उत्सुक होते. दोन्ही बाजू तितक्याच प्रबळ असल्यानं येथील उमेदवारीचा तिढा शेवटपर्यंत सुटण्याची चिन्हे दिसत नव्हती. अखेरीस गुरुवारी सामंत बंधूंनी उमेदवारीची दावेदारी मागे घेत narayan rane यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा केला. सामंतांनी दावेदारी सोडताच भाजपाने तातडीने आपली 13वी उमेदवारी यादी प्रसिद्ध करत narayan rane यांच्या उमेदवारीची घोषणा करून टाकली. उमेदवारी जाहीर होताच तोपर्यंत प्रचाराची मोर्चेबांधणी करणाऱ्या narayan rane यांनी अधिक आक्रमकपणे कोकणातील या सत्ता संघर्षात उतरण्याचे संकेत दिले. तसेच शुक्रवारी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी मतदारसंघातील हजारो समर्थकांच्या साक्षीने उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच 2.5 ते 3 लाखांच्या मताधिक्यानं विजयी होण्याचा दावाही narayan rane यांनी केला आहे. मात्र तळ कोकणातील लोकसभेची ही लढाई narayan rane यांच्यासाठी वाटते तेवढी सोपी नाहीये. पूर्वीपासून ठाकरेंना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर असल्यानं शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतरही ठाकरे गट बऱ्यापैकी प्रबळ आहे. तर राणेंचा परंपरागत विरोधक असलेला मतदारही मोठ्या प्रमाणावर आहे. त्यात येथील विद्यमान खासदार आणि ठाकरे गटाचे उमेदवार असलेल्या vinayak raut यांनी मागच्या 10 वर्षांच्या खासदारकीच्या कार्यकाळात कार्यकर्त्यांचं जाळंही बऱ्यापैकी विणलं आहे. त्यामुळे आपले कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या uddhav thackeray यांच्या या शिलेदाराच्या आव्हानाचा सामना करताना narayan rane यांना खूप मेहनत घ्यावी लागण्याची चिन्हे आहेत. तसेच राणेंसाठी या मतदारसंघावरील दावेदारी सोडणाऱ्या Kiran Samant यांची भूमिकाही या निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे. आता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये राणेंसमोर कोणकोणते आव्हाने असतील, तसंच सामंत नारायण राणेंना कशा प्रकारे मदत करू शकतात आणि सामंतांनी ऐनवेळी मदतीचा हात आकडता घेतल्यास राणेंचं गणित कसं बिघडू शकतं, याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला विषयच भारी आहे. Ratnagiri sindhudurg Loksabha मतदारसंघाचा आढावा घेतल्यास हा मतदारसंघ दक्षिण कोकणातील चिंचो या पट्टीमध्ये तब्बल 250 किलोमीटर लांब पसरलेला आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये ठराविक अंतरावर राजकीय समीकरणं बदललेली दिसतात. 2009 साली झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ अस्तित्वात आला होता. तत्पूर्वी राजापूर आणि रत्नागिरी असे दोन मतदारसंघ अस्तित्वात होते. ज्येष्ठ समाजवादी नेते मधु दंडवते यांच्या राजकारणाच्या उत्तरार्धात तिथं शिवसेना प्रबळ झाली. तसेच येथे narayan rane यांचं वर्चस्व प्रस्थापित झालं. मात्र 2005 मध्ये narayan rane यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आल्यानंतर काही काळ येथे शिवसेना दुर्बल झाली होती. तर राणेंनी काँग्रेसचा हात धरल्याने काँग्रेसचा प्रभाव वाढला होता. त्यात 2009 मध्ये narayan rane यांचे पुत्र निलेश राणे यांनी सलग 4 वेळा निवडणूक जिंकणाऱ्या सुरेश प्रभूंचा पराभव करून दिल्ली गाठली होती. मात्र जैतापूर प्रकल्प मायनिंग यामुळे झालेल्या वादांमुळे राणेंचा इथला प्रभाव ओसरला आणि 2014च्या मोदी लाटेत शिवसेनेच्या vinayak raut यांच्याकडून निलेश राणेंचा दारुण पराभव झाला. पुढे 2019मध्ये निलेश राणे स्वतःच्या स्वाभिमानी पक्षाकडून लढले. त्यावेळी राऊत यांनी त्यांचा तब्बल 1,77,000 मतांनी पराभव केला. या दोन्ही पराभवांवेळी राणेंचा रत्नागिरी भागात कमी झालेला प्रभाव स्पष्टपणे दिसून आला होता. 2019मध्ये रत्नागिरीतील 3 विधानसभा मतदारसंघात मिळून निलेश राणे हे तब्बल 1.5 लाख मतांनी पिछाडीवर पडले होते. तर सिंधुदुर्गातही राणे 27,000 मतांनी माघारले होते. केवळ कणकवली विधानसभेचा अपवाद वगळला तर उर्वरित ठिकाणी vinayak raut यांनी दणदणीत आघाडी घेतली होती. हा इतिहास पाहिल्यास ही निवडणूक नारायण राणेंसाठी किती कठीण असेल याचा अंदाज सहज येऊन जातो. आता सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतल्यास शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर येथील समीकरणं बऱ्यापैकी बदलली आहेत. सध्या या मतदारसंघातील 6 मतदारसंघांपैकी 2 मतदारसंघ हे ठाकरे गटाकडे, 2 मतदारसंघ हे शिवसेना शिंदे गटाकडे आहेत, तर भाजपा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रत्येकी एक आमदार आहे. त्यामुळे कागदावर तरी महायुतीची ताकद ही अधिक दिसत आहे. मात्र असं असलं तरी ठाकरे गटाला इथे असलेली सहानुभूती आणि जनाधार याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. सद्यस्थितीत या मतदारसंघात येणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघात राणेंनी आपली ताकद वाढवली आहे. येथील अनेक ग्रामपंचायतींसह स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांवर राणे समर्थकांचं वर्चस्व आहे. तसेच राणेंचे कट्टर विरोधक असलेल्या दीपक केसरकर यांनीही राणेंसोबतचा वाद मिटवल्याने राणेंना दिलासा मिळाला आहे. सध्या केसरकर यांची राजकीय ताकद फार मोठी नसली तरीही सावंतवाडी वेंगुर्ला पट्ट्यात त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचा राणेंना फायदा होऊ शकतो. त्यामुळे सिंधुदुर्गामधून narayan rane यांना बऱ्यापैकी आघाडी मिळण्याची चिन्हे आहेत. मात्र नारायण राणेंचं गणित या मतदारसंघात येणाऱ्या रत्नागिरीमधील 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये बिघडू शकतं. त्याचं कारण म्हणजे या भागात narayan rane यांची म्हणावी तशी ताकद नाही. तसेच भाजपाचीही पूर्वीसारखी ताकद उरलेली नाही. उलट येथे ठाकरे गटाला बऱ्यापैकी जनाधार आहे. तसेच रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात सामंत बंधूंचं वर्चस्व आहे. तर चिपळूण भागात मागच्या काही वर्षात शेखर निकम यांनी आपला जनाधार उभा केला आहे. मागच्या 2 लोकसभा निवडणुकांमधील आकडेवारी पाहिल्यास राणेंचे पुत्र निलेश राणे रत्नागिरी भागामधूनच लक्षणीय फरकाने पिछाडीवर पडले होते. त्यामुळे यावेळी narayan rane यांना विजय मिळवायचा असेल तर त्यांना सामंत बंधूंची मदत लागणार आहे. सध्या शिंदेच्या शिवसेनेत असलेल्या uday samant आणि त्यांचे बंधू Kiran samant यांनी रत्नागिरी पट्ट्यात आपला कार्यकर्ता वर्ग आणि जनाधार निर्माण केला आहे. बऱ्यापैकी आर्थिक सुबत्ता असल्यानं त्यांनी तेथील पाया भक्कम केलेला आहे. मूळचे सिंधुदुर्गातील असलेले सामंत कुटुंबीय व्यवसायाच्या निमित्तानं रत्नागिरीत स्थिरावले. त्यानंतर रत्नागिरीच्या राजकारणात प्रस्थापित झाले. 2004मध्ये राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवताना भाजपाच्या बाय मानेंचा पराभव करत uday samant यांनी वयाच्या अवघ्या 29व्या वर्षी विधानसभा गाठली होती. तेव्हापासून 2019 पर्यंत सलग 4 वेळा त्यांनी विजय मिळवलेला आहे. 2019मध्ये तर uday samant यांनी जवळपास 79% मतं घेत प्रतिस्पर्धी उमेदवार सुरेश मयेकर यांचा तब्बल 87,335 मतांनी पराभव केला होता.
2019च्या लोकसभा निवडणुकीतही सामंत यांनी येथून शिवसेनेच्या vinayak raut यांना तब्बल 59,559 मतांची आघाडी मिळवून दिली होती. यावरून येथे असलेली सामंत यांची ताकद दिसून येते. तसेच कुठल्याही पक्षातून लढले तरी आपली ताकद कायम राखण्याचं कसब सामंत यांनी दाखवून दिलं आहे. रत्नागिरीबरोबरच बाजूच्या राजापूर आणि चिपळूण विधानसभा मतदारसंघांवरही सामंत यांचा प्रभाव आहे. त्यामुळे उमेदवारी न मिळाल्याची नाराजी मनात न ठेवता सामंत बंधूंनी narayan rane यांना मदत केल्यास रत्नागिरी पट्ट्यात narayan rane यांच्या मतांची बेरीज सहजपणे जुळून येणार आहे. तसेच रत्नागिरीतील मतांच्या जोरावर राणेंना धोबीपछाड देणाऱ्या vinayak raut यांचं गणित बिघडणार आहे. आता या मतदारसंघातील नारायण राणेंच्या ताकदीचा अंदाज घ्यायचा झाल्यास 2019मध्ये narayan rane यांचे पुत्र निलेश राणे हे महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष या राणे कुटुंबियांनी काढलेल्या स्वतःच्या पक्षाकडून लढले होते. त्यावेळी निलेश राणे यांनी vinayak raut यांच्या विरोधात लढताना 2,79,700 मतं मिळवली होती. त्यामुळे येथे राणेंची 2.75 ते 3 लाख स्वतःची मतं आहेत असं म्हणता येतं. त्याशिवाय आता राणे भाजपामध्ये असल्याने भाजपाचा निष्ठावंत मतदार त्यांच्याकडे वळणार आहे. पण एवढ्या मतांनंतरही राणेंना निर्णायक विजयाची खात्री देता येत नाही. त्यासाठी त्यांना रत्नागिरीतील सामंत बंधू आणि चिपळूणमधील शेखर निकम यांच्याकडून मतांचा बूस्टर डोस लागणार आहे. आता सामंत यांनी आपल्याकडील किमान 60 ते 70% मतं राणेंकडे वळवण्यात यश मिळवलं तर त्याचा थेट फायदा नारायण राणेंना होईल, तर तेवढंच vinayak raut यांचं नुकसान होईल. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गमधील लढाई ही राणे आणि राऊत यांच्यात होणार असली तरी या लढाईचे पारडे फिरवणारे ट्रम्प कार्ड हे सामंत बंधूच ठरण्याची शक्यता अधिक आहे. आता अत्यंत महत्त्वाच्या मतदारसंघावरील दावा सोडावा लागल्यानंतर uday samant आणि त्यांचे बंधू Kiran samant हे खुल्या मनाने narayan rane यांना मदत करतील का? सामंत यांनी मदत केल्यास राणे vinayak raut यांच्यावर आघाडी घेऊ शकतील का? सामंत यांनी पाठिंबा दिला तरी शिवसैनिक हे नारायण राणेंना मतदान करतील की ठाकरेंचे उमेदवार म्हणून vinayak raut यांच्या पारड्यात आपलं मत टाकतील? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.